नमस्कार, मी Bhagyashree Phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. 11 आणि 12 मे रोजी मी कोर्स ठेवला आहे. हा कोर्स ठाण्याला आहे, ऑफलाईन आहे, स्टेशन जवळ आहे कोर्सची जागा. सकाळी 9 ते 12, दुपारी 1 ते 4 असे 6 तास शनिवारी आणि 6 तास रविवारी असे 12 तास कोर्स घेतला जाईल. फंडामेंटल, टेक्निकल दोन्ही गोष्टी शिकवल्या जातील. ज्याला कोणाला चौकशी करायची आहे त्यांच्यासाठी मोबाईल नंबर 9699615507, 9699615507 या नंबरवर तुम्ही कोर्सची चौकशी करू शकता. आज मार्केट रुसलं होतं. काल 600 पॉईंट तेजी होती आणि तशीच आज 600 पॉईंट मंदीसुद्धा मार्केटमध्ये होती. मारुतीचा रिझल्ट आला. मारुतीने 3878 कोटी प्रॉफिट, पूर्वी 2623, प्रॉफिट वाढलाय, उत्पन्नही वाढलं. पूर्वीचं उत्पन्न 32,048, आता 38,235. मार्जिन पूर्वी 10.5, आता 12.2. 125 रुपये डिव्हिडंड. त्यांचा टॅक्स त्यांना जास्ती द्यावा लागला. 631 कोटींचा 1120 कोटी एवढा टॅक्स त्यांना द्यावा लागला. पण त्यांचं अन्य आय म्हणजे इतर उत्पन्न 743 कोटीवरनं 1118 कोटी झालं. म्हणजे जेवढी अन्य आय त्यांची झाली तेवढाच त्यांना जास्त टॅक्स द्यायला लागला. म्हणजे दोन्ही एकमेकाला बरोबर झाले. Utkarsh small finance bank, profit वाढलं, नेट इंटरेस्ट इन्कम वाढलं आणि NPA, gross NPA, net NPA दोन्हीही कमी झाले. VST industries, profit वाढलं, रेव्हेन्यू वाढलं, मार्जिन कमी झालं.
एव्हरेडी इंडस्ट्रीज तोट्यातून फायद्यात आली, पण उत्पन्न कमी झालं. इंडिया बुल्स रिअल इस्टेट, त्यांचा तोटा कमी झाला, रेव्हेन्यूसुद्धा कमी झालं. HCL take, HCL टेकनी 18 रुपये डिव्हिडंड दिला. HCL टेकनी सगळा रिझल्ट क्वार्टर ऑन क्वार्टर दिला आहे. त्यांचं प्रॉफिट कमी झालं, उत्पन्न मात्र वाढलं. पूर्वी उत्पन्न होतं 28,446, ते आता झालं 28,499 कोटी. त्यांचं मार्जिन कमी झालं. पूर्वी मार्जिन होतं 19.8, तर आता झालं 17.6. बँक ऑफ महाराष्ट्र, NPA कमी झाले, ग्रॉस NPA सुद्धा कमी झाले. बँक ऑफ महाराष्ट्राने 1 रुपया 40 पैसे डिव्हिडंड दिला. नेट इंटरेस्ट इन्कम वाढलं, प्रॉफिटसुद्धा वाढलं. सुप्रीम इंडस्ट्री, सुप्रीम इंडस्ट्रीचं प्रॉफिट कमी झालं, उत्पन्न वाढलं, मार्जिन कमी झालं. मला असं वाटतंय की सुप्रीम इंडस्ट्रीने 22 रुपये डिव्हिडंड दिला. ज्यांच्याकडे शेअर असतील त्यांनी परत एकदा काढून बघा. झायडस लाईफ, झायडस लाईफच्या ट्रेट्रिऑन हे मुरमं किंवा पुटकुळ्यांसाठी जे क्रीम आहे, त्या क्रीमला USFDAकडून मंजुरी मिळाली. वेल्स्पन लिव्हिंग, वेल्स्पन लिव्हिंगचं रेव्हेन्यू 2616 कोटी, त्यांचं प्रॉफिट 146 कोटी, मार्जिन 15.3%. फ्रेट आणि कॉटनच्या अडचणी कमी झाल्या. 15,000 कोटींची टॉप लाईन आहे. ते बेडिंग, रग, पिलो, टॉवेल्स याच्या फॅक्टरीमध्ये 800 कोटींची गुंतवणूक करणार आहे. टेक्स्टाईल ग्रोथमधला 60% हिस्सा अमेरिकेतून त्यांना मिळतो. बजाज फिनसर्व यांनी 1 रुपया लाभांश दिला, प्रॉफिट वाढलं, NII वाढलं. अतुल लिमिटेड, अतुल लिमिटेड ही तोट्यातून फायद्यात आली. अतुल लिमिटेडनी 20 रुपये लाभांश दिला.
त्याच पद्धतीने झेन्सारचं जे रेव्हेन्यू आहे ते 2.5%, 148.1 कोटी. त्यांचं मार्जिन 70 बेस पॉईंटनी कमी झालं, ते 16.5% एवढं झेन्सारचं मार्जिन झालं. श्रीराम फायनान्स, श्रीराम फायनान्सचा फायदा 1946 कोटी, पूर्वी होता 1308 कोटी. श्रीराम फायनान्सनी 15 रुपये डिव्हिडंड दिला. CSB bank, CSB बँकेचं प्रॉफिट कमी झालं, NPA वाढले त्यांचे, ग्रॉस NPA पण वाढले, नेट NPA सुद्धा वाढले. बाटा, बाटा त्यांची इंडस्ट्रीयल जमीन आहे फरीदाबाद इथे, ती 156 कोटीला विकायला मंजुरी मिळाली. मेटलचे भाव वाढत आहेत, मेटलमध्ये तेजी आहे. त्याचं कारण चीनमध्ये स्मेल्टिंग प्लांट बंद झालेत. मेटलमध्ये 10% उत्पादन चीननी कमी केलं आहे, पण चीनमध्ये रिकव्हरी आहे, त्यामुळे मागणी जास्त आहे. डॉलर इंडेक्स वाढतो आहे आणि रशियामधून कॉपरची आयात बंद करण्यात आली आहे. या सगळ्यामुळे मेटलमध्ये तेजी आहे आणि विशेषतः कॉपरमध्ये तेजी आहे. मोतीलाल ओसवाल, मोतीलाल ओसवाल एका शेअरवर 3 शेअर बोनस देणार आहेत. काल आयनॉक्स विंडनी सुद्धा एका शेअरवर 3 शेअर बोनस जाहीर केला. मोतीलाल ओसवालचं प्रॉफिट वाढलं, रेव्हेन्यू वाढलं, नेट इंटरेस्ट इन्कमसुद्धा वाढलं. रिझल्ट तुफान आला. 165 कोटीचा प्रॉफिट 723 कोटी झाला आणि उत्पन्न 1027 कोटीचं 2141 कोटी एवढं झालं. महिंद्रा हॉलिडेज, महिंद्रा हॉलिडेजचं प्रॉफिट वाढलं, रेव्हेन्यू वाढलं, मार्जिनही वाढलं. फोर्स मोटर, फोर्स मोटरचं प्रॉफिट कमी झालं, रेव्हेन्यू वाढलं, मार्जिन वाढलं. SBI life, SBI लाईफचं प्रॉफिट वाढलं, ॲन्युअल प्रीमियम इक्विव्हॅलंट वाढलं, व्हॅल्यू ऑफ न्यू बिझनेस वाढली, पण न्यू बिझनेस मार्जिन मात्र कमी झालं. NHPC आणि L&Tमध्ये एक वादविवाद होता, त्याचा निकाल L&Tच्या बाजूने लागला. L&T 337.57 कोटी रुपये देईल, तर NHPC 45.18 कोटी रुपये NHPCला द्यावे लागतील. व्होडाफोन आयडियामध्ये 153 कोटीचा मोठा ट्रेड झाला. L&T take भारतात दोन बँकांना आणि अमेरिकेत एका बँकेला सायबर सेक्युरिटी सेवा L&T take पुरवते. सध्या नजीकच्या काळामध्ये सायबर सेक्युरिटीसाठी ते गुंतवणूक करणार आहेत. त्यांनी 8 ते 10% असा गायडन्स दिला आहे. व्होडाफोन आयडियामधला स्टेक ATC टेलिकॉमनी पूर्ण स्टेक विकला आहे. सरकारने इथेनॉलसाठी जादा बी हेवी मोलॅसिस उपलब्ध करून दिलं. पैसालो डिजिटल यांचं प्रॉफिट वाढलं, नेट इंटरेस्ट इन्कमसुद्धा वाढलं. संदूर मँगॅनीज, संदूर मँगॅनीजनी आर्जस स्टीलमध्ये 80% स्टेक 3000 कोटी रुपयाला घेणार असं सांगितलं. KSB pump, KSB पंपनी एका शेअरचे 5 शेअरमध्ये स्प्लिट करणार असं सांगितलं. शक्ती पंपचा रिझल्टसुद्धा चांगला आला. शक्ती पंपनी 4 रुपये डिव्हिडंड दिला आहे. सातत्याने रिझल्ट येतातच आहेत, त्यामुळे जेवढे शक्य होते तेवढे मी रिझल्ट सांगितले. बाकीचे रिझल्ट आपल्याला सोमवारच्या सकाळच्या व्हिडिओत समजतील, कारण शनिवार रविवारमध्ये सुद्धा बरेच रिझल्ट येतील. तुम्हाला जरी पाहता आले तरी तुम्ही रिझल्ट पाहू शकता. आणि जे मार्केटमध्ये नव्याने आलेत त्यांनी मार्केट कसं करावं याच्यासाठी मी मार्केटचा श्री गणेशामध्ये 5 व्हिडिओ दिले आहेत, ते तुम्ही पहा. आणि जे कोणी नवीन मार्केटमध्ये आले असतील त्यांना सांगा, त्या मार्केटच्या श्री गणेशामधल्या भागाचे नंबरसुद्धा सांगा, तर त्यांची सोय होऊ शकेल. नमस्ते.